मित्रांनो, सर्वत्र लोकसभेची रणधुमाळी सुरू आहे. बीड लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा प्रचार शेवटच्या टप्प्यात आलेला आहे. आज सायंकाळी 5 वाजता प्रचाराच्या तोफा थंडावणार आहेत. आष्टी तालुक्यातील कडा येथे छत्रपती उदयनराजे भोसले यांची सभा पंकजा मुंडे यांच्या प्रचारार्थ झालेली आहे. नेमकं आपण पाहूया की उदयनराजे नेमकं काय बोललेले आहेत, कारण या सभेमध्ये उदयनराजे भोसले यांनी खूप महत्त्वाचं असं वक्तव्य केलेलं आहे. ते भावनिक झाले होते, अगोदर चिडले, त्यानंतर भावनिक झाले आणि त्यानंतर त्यांनी कॉलर पण उडवलेली आहे. त्यामुळे आपण नेमकं पाहूया की ते पंकजाताई आणि गोपीनाथरावजी मुंडे यांच्याविषयी ते काय बोलले ते आता पाहूया आपण.
मुंडेसांचं अंतकरणात मला अनेक लोकांना त्यांचं कोण नव्हतं, आमचे वडील वारल्यानंतर कोण नव्हतं माझं बोट धरायला, त्यावेळेस माझं बोट त्यांनी धरलं. माझ्या गळ्याची शपथ आहे, महाराजांची शपथ तुम्हाला सांगतो. कोणी पण काय म्हणलं ना, प्लीज शपथ सांगतो, तिला देणार ना मी काय मी माझ्याबरोबर मी राजीनामा.